लढण्यावर ठाम आहेत, ते अपक्ष उमेदवारी लढवणार आहेत. का- पुढील दोन दिवसामध्ये फॉर्म सुद्धा भरणार आहेत. महायुतीमध्येच असताना त्यांनी अशी भूमिका घेतली आहे, काय सांगा?
तर बघा, एखाद्या कार्यकर्त्यांनी लढायचंच असं जर ठरवलं असेल तर त्याला आपण थांबवू शकत नाही, कारण हा लोकशाहीने त्याला दिलेला अधिकार आहे. परंतु आताही शिंदे साहेबांची भूमिका हीच आहे, जेव्हा आपण महायुतीमध्ये आहोत त्या टायमाला अशी बंडखोरी करणं योग्य नाही. म्हणून जोपर्यंत ते फॉर्म भरत नाहीत, शेवटच्या क्षणाला ज्या ज्या दिवशी ते फॉर्म भरतील त्या टायमाला त्या टायमाला त्याबद्दलची कडक भूमिका जी हे एकनाथ शिंदे साहेब घेतील ही निश्चितच आहे. एकदा महायुती म्हणलं तर युतीमध्ये काम केलं पाहिजे, विरोधात कुणाचे काम करणं हे शिव शिंदे साहेबांना तरी आवडणारं नाही. म्हणून एक जबाबदारी म्हणून शिंदे साहेब त्याच्यावर दोन जेव्हा फॉर्म भरेल त्या दिवशी ते निर्णय जाहीर करतील.
धन्यवाद सर. चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे हा वाद आता चव्हाट्यावर येऊ लागलेला आहे आणि त्यातूनच अशी चर्चा सुरू झाली की अंबादास दानवे हे तुमच्या शिवसेनेच्या वाटेवर सुद्धा आहेत, काय भाऊ?
नाही, अशी कोणतीही माहिती माझ्याकडे नाही. परंतु चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवेचा वाद हा गेल्या दहा वर्षापासून चालू आहे. अनेक वेळेला या वादाच्या निमित्तानं मातोश्रीवर सुद्धा बैठका झालेल्या आहेत, परंतु बैठका झाल्या आमचं सर्व अलबेलं आहे आणि पुन्हा मतदारसंघात जातात, जेव्हा जिल्ह्यात जातात त्या टायमाला त्यांचे वाद त्याच पद्धतीने उफाळून आलेले आहे. मी सिनियर का तो सिनियर, माझ्यामुळे हा अस्तित्वात आला आहे, अशा सगळ्या गोष्टी खैरेंनी अत्यंत प्रेससमोर सांगितलेल्या आहेत. माझा तो चेला आहे, माझा तो पंटर होता, असं सगळं सांगून त्या वादावर विरजन म्हणजे थांबवण्यापेक्षा वाद वाढवलेले आहेत. आणि मला वाटतं त्यांच्या आपसातले वाद आहेत, त्यांच्या पक्ष नेत्यांनी ते कसे मिटवायचे हा त्यांचा प्रश्न आहे, परंतु आमचा त्यांचा आता कोणत्याही प्रकारचा संबंध नाही.
सर, जागा वाटपाचा महायुती.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.